Let me introduce you to एक best and high standards computer प्रशिक्षण इक्विनिक्स I T संस्थान है। मौलाना आज़ाद कॉलेज के सामने, city tower, S B I A T M के नीचे, औरंगाबाद। हम कंप्यूटर, ग्राफिक डिजाइनिंग, नेटवर्किंग, सुरक्षा, फोटोशॉप, वेब डिजाइनिंग और अन्य पर बुनियादी सॉफ्टवेयर्स जैसे सभी बेसिक्स, फंडामेंटल्स ट्रेनिंग बुनियादी पाठ्यक्रमों की पेशकश करते हैं। केवल नौ सौ निन्यानवे रुपये की अवधि में एक महीने है। हम समर्पित विशेषज्ञों के साथ कॉरपोरेट प्रशिक्षण की उच्च गुणवत्ता, हाई स्टैंडर्ड्स ट्रेनिंग देते हैं। स्पेशल फैसिलिटीज, लड़कियों के लिए विशेष समय, कोई सह शिक्षा, दस साल अनुभवी शिक्षकों, इंटरनेशनल सर्टिफिकेशन, वैश्विक प्रमाणन के लिए अंतर्राष्ट्रीय मानक प्रशिक्षण। एक और महत्वपूर्ण नौकरी प्रदूषण है। कृपया कॉल कराई नौ आठ नौ दो तीन सात नौ तीन या आठ आठ शून्य एक आठ चार नौ शून्य।
काकासाहेब लक्ष्मण बुट्टे, संस्था संस्थापक अध्यक्ष, सिडको वाळूज महानगर एक मानाचा गणपती, वर्ष पहिलं. आम्ही एक मंडळात आम्ही माझे सर्व मंडळाचे सर्व सदस्य आहे. आम्ही म <clears throat> एक चार दिवस गणपतीच्या अगोदर चार दिवशी आम्ही चार दिवसा अगोदर नियोजन केलं आणि नियोजन करत असताना आम्ही सर्वजण दुसऱ्या दिवशी मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर लगेच सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
आज कोण कोण आलं होतं कार्यक्रमाला?
आमदार साहेब पण येऊन गेले आणि शिव शिव शिवलीलाताईंचं हे हे पण होतं, कीर्तन होतं. आमदार साहेब पण येऊन गेले, आता खासदार साहेब पण येऊन गेले, संजयजी शिरसाट साहेब, संदीपानजी भुमरे साहेब खासदार हे आता आरतीला येऊन गेले.
किती वर्षापासून बसवता गणपती?
पहिलं वर्ष आहे आमचं, एका आठ दहा दिवसाचं नियोजन नियोजन केलेलं आहे.
काय श्रद्धा आहे सर तुमची?
गणपतीवरती श्रद्धा म्हणजे काय, सगळ्या महाराष्ट्राची, देशाची गणपतीवरती श्रद्धा आहे. आणि आपण घरामध्ये असेल, कुठं देवारात असेल तर पहिली गणपती बाप्पापासून सुरुवात करतो कुठल्याही कामाला. हां, औरंगाबाद
नई पिढीला काय सांगणार तुम्ही?
हे
नवीन पिढीला काय
नवीन पिढीने सामाजिक उपक्रम उपक्रम कार्यक्रम घ्यावे व सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावेत, ही तरुण पिढींना आपली हे आहेत.
वाईट दिशेने जसं दारू वगैरे पितात, तर त्याच्या बाबतीत काय बोलणार तुम्ही त्यांना चांगलं मार्गदर्शन करणार तुम्ही की आजच्या पिढीने पिढीने चांगलं
आजच्या पिढीला आमचं तेच आमच्या मंडळामार्फत तेच आहे का आजच्या तरुण पिढीने वाईट व्यसन वगैरे काही करू नये, हेच आम्ही सगळा संदेश देतो आहेत. आणि जे प्रत्येक आरतीला यजमान येतात त्यांना आपण एक वृक्ष प्रसाद म्हणून प्रत्येक यांना झाड देतोय, प्रत्येक आरती मानकऱ्यांना.
अजून काय काय कार्यक्रम असतात तुमचे?
आमच्याकडे लहान लहान मुलांचे खेळ आहेत. आरोग्य शिबिर घेतले आम्ही काल. योगा शिबिर पण दररोज सकाळी चालू आहे साडेपाच ते सात. आम्ही जे समजा व्याख्यान वगैरे आता एक उद्या आमचे व्याख्यान आहे तिथं.
काय सांगाल सर, आजकाल महिलांवरती अत्याचार होतो, तर काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे महिलांनी? काय मार्गदर्शन?
नाही, आम्ही असा संदेश देतोय का बा प्रत्येकाने मान मर्यादा ओलांडू नये.
मी मंडळाचा अध्यक्ष आहे आणि यांचं नियोजन खूप कमी दिवसात आम्ही केलेलं आहे. रात्री बुट्टे साहेबांचा कॉल आला मला की बाबा असं असं आपल्याला करायचं आहे. आम्ही सकाळीच मिटिंग घेतली आणि मग सर्व कामाला लागलं. सर्व मंडप फिंडप सगळं आम्ही बुकिंग केलं आणि काही अल्प दिवसात एवढं भव्य दिव्य असा कार्यक्रम आमची चालू आहे.
कोण कोण आपल्या मित्रमंडळामध्ये आरतीचे वगैरे कोणते आहे सर्व?
आरतीमध्ये आम्ही आमच्या आमच्या एरियातले सगळे
सर्व सर्वजण समजा जमा होऊन काम करतात.
सर्वजण, असं कोणालाच नाही की बा आम्ही ग्रुपमध्ये मॅसेज टाकतो.
अच्छा,
ज्यांना आरती घ्यायची त्यांनी एकदा तर आम्ही इथं सो सोळा जोडपे आम्ही आरती घेतली.
बरं,
दररोज सकाळ संध्याकाळी ह्या गोष्टी चालू आहे आणि टाईमवर चालू आहे.
नाव सांगा सर.
सुदाम सुदाम जाधव.
मित्रमंडळातर्फे आम्ही अ, मागच्या सात ते आठ दिवसापासून विविध समाज उपयोगी अ, कार्यक्रम घेत आहोत. त्यामध्ये या प्रामुख्याने आम्ही अ, लोकांचं आरोग्य, पूर्ण जनतेचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आम्ही अ, योग शिबिराचं आयोजन केलं. सतत आमचं सकाळी पाच ते सात वाजेपर्यंत योग शिबिर मंडळातर्फे सुरू आहे. त्यानंतर समाजाची परिस्थिती ब बिघडलेलं आरोग्य जर बघितलं तर मंडळाने लोकांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. त्यासाठी आम्ही आरोग्य कॅम्प घेतला आणि त्या आरोग्य कॅम्पसाठी जवळजवळ तीनशेपेक्षा जास्त रोगींना आम्ही आरोग्य देण्याचा प्रयत्न केला मंडळातर्फे. आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री काकासाहेब बुट्टे आणि अध्यक्ष श्री सुदाम भाऊ जाधव आणि आमची पूर्ण टीम अहोरात्र या मंडळासाठी अ, कष्ट करत आहे. त्याबद्दल अ, सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. आणि आजही आमच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील युवा कीर्तनकार, ज्या युवकांच्या प्रेरणास्थान आहे अशा शिवलीलाताई पाटील यांचा आज भव्य कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त लोकांनी या कीर्तनाचा आनंद घेतला आणि हेच कार्य मंडळ भविष्यात पुढे अधिकाधिक वाढवेल असा विश्वास मी तुम्हाला मंडळातर्फे व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला गणपती बसवायचा आहे, तर तेव्हा सगळ्यात आधी आम्ही चार पाच जण होतो. असा निर्णय घेण्यात आला का आपल्या सिडको महानगरमध्ये मोठा गणपती कोणी नाही ब बसवत नाही, तर आपण एक मानाचा गणपती म्हणून सर्वांसाठी एक मोठा मोठा गणपती बसवायचा हा निर्णय होता, हा बसवला. आणि आम्ही इथे आध्यात्मिक कार्यक्रम घेतो फक्त. आता बाकीच्या मंडळामध्ये काय ढोल ताशे किंवा दुसरे काहीतरी विचित्र प्रोग्राम वगैरे असे असतात, स्टंट स्टंटबाजी करण्यासाठी भरपूर प्रोग्राम करतात बाकीचे जण. पण आम्ही इथे फक्त आध्यात्मिक कार्यक्रम घेणार आहोत आणि सर्वांना सर्व समाज एकत्र यावं. जसं एक गाव एक गणपती असतो त्याप्रमाणे आमचं सिडको महानगर खूप मोठा परिसर झालेला आहे. सर्वांना एकत्रित आणण्यासाठी आम्ही हे स्थापना केलेली आहे गणेशाची, सिडको महानगर एकचा मानाचा गणपती. धन्यवाद.
नाव सांग.
माझं नाव तेजस नानासाहेब बडे.